पटकन पटकन त्या साईडला घ्या ना, ही जी लाईन त्या साईडला घ्या. हा हा, असे असे हात पकडा, असे, हो असे, असा राऊंड करून घ्या. छान छान, व्हेरी गुड. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. या या या, चला चला पटकन. राऊंड असा खूप मोठा झालाय. इथल्या ज्या खुर्च्या थोडीशी मागे येता तुम्ही, प्लीज प्लीज. आयोजकांना विनंती करतोय, कार्यक्रम चांगल्या रीतीने पार पडण्यासाठी जे सर्व संयोजक आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतोय. अतिशय सुंदर असं नियोजन आपण केलेलं आहे इथे, बरोबर आहे ना? पहिला आवाज एकदम दणकट आवाज भेटलेला आहे. चला, काय हरकत नाहीये, दिसायला तुम्ही छानच आहात, काय हरकत नाही वहिनी. हा बरं, हे सांगा, तुमचं लग्न कधी झालं?
2011.
2011 साली. अहो तुम्ही चुकला कसं व्हायचं? आम्ही चुकला तुम्ही लगेच शिक्षा देता. आम्ही चुकल्यानंतर संध्याकाळचे जेवण पण भेटत नाही आम्हाला, हो की नाही? ह्यात चुकल्यावर कसं व्हायचं? त्यांचे मिस्टर कुठे आलेत का? नाही आले का? त्याच्यामुळे त्यांनी चुकायचा हे केलेला प्रयत्न. काय हरकत नाही, चला सुरुवात करूयात कार्यक्रमाला. सर्वांनी माझ्या मागे म्हणायचे आहे, छत्रपती शिवाजी महाराज की, दुर्गा माते की. जोरात दुर्गा माते, आवाज कसा आला पाहिजे तुमचा? दुर्गा माते की. ओके, तुम्ही मागे थांबा, या पुढे. ताई तुम्ही खेळणार एकटा मध्ये आतमध्ये ज्या उभ्या आहेत त्यांनी माझ्याकडे यायचे ह्या साईडला, आणि बाहेरच्या आहेत त्यांनी त्या साईडला जायचं. चला चला या साईड, हे माझ्याकडे जायला, बाहेरच्या त्या साईडला, पलीकडे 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 साईडला. चला ओके, पलीकडे साईडला. व्हेरी गुड गुड गुड, छान छान छान. या इकडे, या साईडला या. ओके, बाहेरच्या ज्या आहेत बाहेरच्या त्यांनी या साईडला या, इकडे माझ्याकडे या. चला बाहेरचे जे उभे होते त्यांनी माझ्याकडे या. चला पटपट पटपट पटपट. नाही हाकलून नाही दिलं वहिनी, नका टेन्शन घेऊ लगेच, फक्त बरोबर इकडे म्हटलं या. हे वहिनी लगेच मध्ये हाकलून दिले का? हा या तुला इकडे या, चला. हा ह्या खुर्ची थोडे साईडला घ्या ना वहिनी, खुर्च्या साईड घ्या. ग्रुप इकडे तुम्ही ह्या साईडला आहेत ना, बाहेरचे आहेत ना, बाहेर साईडला, बाहेर साईडला. चला मागे वा, वा मागे वा, अजून वा मागे. चला मागे वा, पटपट पटपट. चला पटपट, उशीर होतो वहिनींना, मागे मागे. अहो मागे वा, सोडा की. माझी काय करते काय थोडं थांबा की बाई, एवढे पटले तयार की आहे तर दमाल की अजून वडायला उशीर थोडासा. वहिनी आत्ताच पोच मध्ये येते. हा इकडे लक्ष द्या, आपण इथे कशासाठी आलो? आनंद घेण्यासाठी, बरोबर आहे की नाही? आपल्याला फक्त खुश राहायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. तुम्ही सर्वांनी एन्जॉय करा म्हणून आयोजकांनी कार्यक्रम इथे केलाय, बरोबर आहे की नाही? तुम्ही सर्व एन्जॉय करायला आलाय. इथे काय कॉम्पिटिशन आहे का? नाही. ऑलिम्पिक स्पर्धा आहे का? नाही. त्यामुळं मागची वहिनी, सगळ्यात मागची वहिनी, आपल्या झाडाच्या हलवत असेल तर लगेच बाजूला व्हायचंय. चुकून एखादी माता भगिनी अंगावर पडली तर मोडायच्या पिडायच्या. ओके, त्रास झाला नाही पाहिजे, कारण तुमची जबाबदारी तुमच्यावर आहे. तुमच्या मिस्टरांनी इथं पाठवलंय, नाही तर मला येऊन बघवायचे धरून, ठीक नाही? एखाद्या पहिले माता भगिनीला लागलं तर, आलं लक्षात? त्रास झाला नाही पाहिजे एवढं. 2 3 थांबा, लगेच नका वडू, लय डेंजर आहे, लगेच वडाल. हा तुटले बिटले पडले बिटले माझ्याकडे नाही, तुम्ही तुमचा नवरा बघून घ्यायचं. हा पहिले सांगतोय. हा हा ओके, 1 2 3 स्टार्ट.
सांगायचं.